Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा आदिवासी भागात मोफत ड्रायव्हिंग लायसन्स केंद्र सुरू होणार. महिला व पुरुष बारावी उत्तीर्णांना मिळणार संधी. जनलक्ष्मी आदिवासी शिक्षण संस्था बाऱ्हे संचालित स्वामी विवेकानंद ज्युनियर कॉलेज येथे दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी महत्त्वाची बैठक पार पडली. बैठकीत आदिवासी भागातील महिला व पुरुष जे बारावी उत्तीर्ण आहेत त्यांना मोफत ड्रायव्हिंग लायसन्स मिळवून देण्यासाठी विशेष मोहीम राबविण्याचा निर्णय घेण्यात आला. यासाठी लवकरच मोफत लायसन्स केंद्र सुरू होणार आहे. या बैठकीत श्री गोपाळराव धूम, श्री मोरे, श्री बृजेश सिंग, श्री प्रकाश दोंदे, श्री विश्वकर्मा आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीत कॉलेजतर्फे दररोज सकाळी विद्यार्थ्यांसाठी नाश्त्याची सोय करण्यात येत असल्याची माहितीही देण्यात आली. तसेच काही फाउंडेशनच्या माध्यमातून आणि त्यांच्या सहकार्याने गरजू विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण देण्याची जबाबदारी पांडुरंग धूम यांच्याकडे सोपविण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश गाडवे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.